हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, शनिवार शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. रात्री बारा अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटानंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. रात्री अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटानंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे ज्येष्ठा नक्षत्र आहे. रात्री नऊ वाजून बावीस मिनिटानंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो प्रीती योग आहे. रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटानंतर आयुष्मान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटानंतर बहुकरणाला सुरुवात होईल. तर रात्री अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आपल्या सिंह राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी असणार आहे. तर सूर्यास्त सकाळी क्षमा करा सायंकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रबाणे शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे बुधवार वासरे ज्येष्ठा नक्षत्रे प्रीती योगे विष्टी करणे अष्टमी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोपात दुरित क्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावरील संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या मित्रांनो.
मित्रांनो, या वेळेनंतर या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, पंधरा आणि सोळा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा आणि पंधरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, क्षमा करा, बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक पंधरा आणि सोळा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पंधरा आणि सोळा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा, पंधरा आणि सोळा. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासामध्येच मुहूर्त आपल्याला आता मिळतील. तसेच विवाह करण्यासाठी देखील कार्तिक मासामध्ये मुहूर्त मिळतील. वास्तू शांती करण्यासाठी कार्तिक मासात मुहूर्त मिळतील. भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी देखील कार्तिक मासातच मुहूर्त आपल्याला मिळतील. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ महादेवाची आपण करू शकता. घरी किंवा मंदिरामध्ये महादेव किंवा त्यांच्या अवतारांची करू शकता विधिवत पंडितामार्फत. घरी करायची असेल तर यासाठी काही नियम आहेत शिवलिंगासाठी, बाकी इतर देवतांसाठी नाही. शिवलिंगासाठी मुहूर्त नियम काही घरच्यासाठी वेगळे आहेत. ते जरा आपल्याला जर करायची असेल देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना तर नियम पाहून घ्या मित्रांनो आणि त्यानंतरच काय तो विचार करावा. तसेच प्राणप्रतिष्ठित केलेल्या मूर्तीवर नंतर रोज रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. ते जर घेतले नाही आपण तर अशा मूर्त्या प्राणप्रतिष्ठित असून देखील त्या खंडित मानल्या जातात आणि एक दिवस त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा योग्य विचार करूनच आपण गरज असेल तरच अशा मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा करावी मित्रांनो, अन्यथा जवळच्या जागृत अशा मंदिराचा, शिवमंदिराचा आपण आधार घ्यावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधला तरी आपल्याला कळेल मित्रांनो. आणि तेव्हाच आपण आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा आणि जेणेकरून आपल्या कुठल्याही धार्मिक विधीमध्ये व्यत्यय येणार नाही. तसेच मित्रांनो, जर आपल्यासाठी योग्य मुहूर्त मिळालाच नाही, समजा नसेल, तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याचा फायदा आपल्याला काही होणार नाही, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे आपला वेळ आणि पैसा वाया जाईल मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो नाही आहे आज, पण आनंदी दिवस आहे, कारण का गौरी मातेचे पूजन आज होत आहे म्हणून. दिनविशेष मित्रांनो दुर्गाष्टमी आहे. दुर्गाष्टमी व्रताचे जे भक्तगण, देवी भक्तगण आचरण करत असेल त्यांनी कृपया सकाळच्या पूजेमध्ये आपल्या कुळदेवीला दुर्गा दुर्गा समजून, दुर्गा माता समजून असेल तर उत्तमच, नसेल तर आपल्याला समजून त्या कुळदेवीच्या ताकाची आपल्याला षोडोपचार पूजा करायची आहे. आणि त्यानंतर मात्र आपल्याला सायंकाळी मंदिरामध्ये जाऊन दुर्गा मातेच्या त्या ठिकाणी आपल्याला पूजा संपन्न करायची आहे मित्रांनो. आणि त्यानंतरच आपल्याला या व्रताचा उपवास सोडायचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि मंत्र जप आपल्याला सतत सुरू ठेवायचा आहे. हे दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहेत मित्रांनो दुर्गाष्टमीच्या दरम्यान. गौरी पूजन आहे मित्रांनो, ते रात्री तुम्ही एकवीस वाजून बावीस मिनिटांपर्यंत अर्थात नऊ वाजून बावीस मिनिटांपर्यंत आरामात करू शकता, विधिवत करावे. आणि प्राणप्रतिष्ठित केलेल्या मूर्त्या असतील तर उत्तमच मित्रांनो, कारण त्या ठिकाणीच देवत्यांचा संचार असतो मित्रांनो. बाकी तुम्ही कितीही शो वगैरे केला तरी देवत्वाला अत्यंत अत्यंत महत्व आहे मित्रांनो. म्हणून प्राण कुठल्याही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणे पंडिताच्या माध्यमातून, ब्राह्मण देवतेच्या माध्यमातूनच हे अत्यंत गरजेचे आहे मित्रांनो, हे लक्षात घेत चला. अकरा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत सकाळी भद्रा योग आहे मित्रांनो, हा शुभ योग आहे. या काळामध्ये आपले काही महत्वाचे जे काम असतील ते शक्यतो टाळा, ते इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा.
जेणेकरून त्यात आपल्याला यश संपादन करता येईल. मित्रांनो, रात्री नऊ वाजून बावीस मिनिटांनंतर यमघंट योग सुरू होत आहे. तर या काळामध्ये आजच्या दिवशी जे काही बालक जन्म घेणार आहे त्यांची शांती मात्र आपल्याला जनन शांती बाराव्या दिवशी करावी लागणार आहे पंडिताच्या माध्यमातून आपल्या निवासस्थानी मित्रांनो. कारण हा योग जो आहे हा योग चालू पंचांगातच दिला जातो, पुढील पंचांगात दिला जात नाही. त्यामुळे आपण विसरून जातो की बाळाची कुठली शांती आपल्याला करायची आहे आणि अचानकपणे काही बाळाच्या जीवनामध्ये अचानक प्रसंग उद्भवतात अशुभ असे, तेव्हा ही जनन शांती आपण टाळू नये, ती अवश्य करून घ्यावी मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ करायचे असेल तर ते करू शकणार नाही आपण. फक्त जे रेग्युलर आपण करत आहात तेच आपल्याला करायचे. राहू काळ मित्रांनो दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. या काळात देखील आपल्याला महत्वाची कामे शक्यतो टाळायची आहेत, ती इतर वेळेमध्ये करा जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल. कारण राहूचा प्रभाव हा अत्यंत अशुभ या प्रकारे असतो आणि तो फारच कमी लोकांना शुभ फळे देतो. ज्यांना शुभ असेल त्यांना शुभ फळ देण्याची शक्यता असते मित्रांनो, हे लक्षात घ्या. प्रमुख वक्री ग्रहामध्ये मित्रांनो शनी ग्रह सध्या वक्री आहे. अठरा नोव्हेंबर पर्यंत तो वक्री राहणार आहे. त्यानंतर स्तंभी होईल आणि नंतर एक दोन दिवसामध्ये तो मार्गी होईल मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेव.